केंद्र सरकारने बहुचर्चित C A एबद्दलची अधिसूचना जाहीर केली. आता पुन्हा एकदा चर्चा रंगली आहे ती म्हणजे C A A अर्थात नागरिकत्व सुधारणा कायदा. पुन्हा एकदा चर्चा रंगली आहे ती म्हणजे नागरिकत्व सुधारणा कायदा याची. नक्की नागरिकत्व सुधारणा कायदा आहे तरी काय आणि हा कायदा कोणासाठी लागू होतो याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. गेल्या अनेक दिवसांपासून चर्चा आहे ती म्हणजे नागरिकत्व सुधारणा कायदा याची. हा कायदा लागू करण्यासाठी केंद्र सरकार सकारात्मक आहे. कोणत्याही परिस्थितीत हा कायदा लागू केला जाईल अशी केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांची भूमिका स्पष्ट होती. या कायद्याअंतर्गत बांगलादेश, अफगाणिस्तान, पाकिस्तान या देशांमधील सहा धार्मिक अल्पसंख्याकांना भारताचे नागरिकत्व देण्याचा प्रस्ताव आहे. आता हा कायदा लागू करण्याच्या तयारीत केंद्र सरकार आहे, त्यामुळे पुन्हा एकदा या कायद्याची चर्चा सुरू झाली. नागरिकत्व सुधारणा कायदा एकोणीसशे पंचावन्ननुसार भारतीय नागरिकत्वासंबंधीचा एक सर्वसमावेशक कायदा आहे. या कायद्यामध्ये पाच वेळा दुरुस्ती करण्यात आली आहे. एकोणीसशे शहाऐंशी, एकोणीसशे ब्याण्णव, दोन हजार तीन, दोन हजार पाच, दोन हजार पंधरा या वर्षांमध्ये या कायद्यात दुरुस्ती करण्यात आली आहे. अकरा मार्च दोन हजार चोवीस हा दिवस ऐतिहासिक ठरला आहे. निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर हा कायदा लागू करण्यात येतो आहे. एकतीस डिसेंबर दोन हजार चौदापूर्वी भारतात प्रवेश केलेल्या छळ झालेल्या अल्पसंख्याकांना ज्या व्यक्तीचा मूळ देश हा पाकिस्तान, अफगाणिस्तान किंवा बांगलादेश असेल त्यांना C A A म्हणजेच नागरिकत्व सुधारणा कायदा नियमांच्या अधिसूचनेनुसार भारतीय नागरिकत्व मिळवता येईल. देशात काही जणांकडून या कायद्याला विरोध होत असतानाच धार्मिक छळाचा सामना करणाऱ्या अल्पसंख्याकांना नागरिकत्व देण्याचा हा प्रयत्न असल्याचे सरकारतर्फे सांगितले जात आहे. याची मुख्य तरतूद म्हणून एकतीस डिसेंबर दोन हजार चौदापूर्वी भारतात आलेले हिंदू, शीख, बौद्ध, जैन, पारशी आणि ख्रिस्ती अल्पसंख्याकांना भारतीय नागरिकत्व देणे असा आहे. एकतीस डिसेंबर दोन हजार चौदापूर्वी आलेल्या लोकांना भारतीय नागरिकत्व मिळण्यासाठी ऑनलाईन अर्ज करावा लागेल. यासाठी अर्जदार भारतात कधी आला हे सांगावे लागेल. पासपोर्ट किंवा इतर प्रवासी कागदपत्रे नसली तरीही अर्ज करता येईल. C A A अंतर्गत नागरिकत्वासाठी भारतात किमान वास्तव्य कालावधी पाच वर्षांपेक्षा जास्त असावा. इतर देशातील मुसलमानांना भारतीय नागरिकत्व हवे असल्यास हा कालावधी अकरा वर्षांपेक्षा जास्त आहे.
मोदी सरकारने नागरिकत्व दुरुस्ती नियम दोन हजार चोवीसची अधिसूचना प्रसिद्ध केली आहे. त्याद्वारे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शीख, बौद्ध, जैन, पारशी आणि ख्रिस्ती अल्पसंख्याकांना राज्यघटनेच्या निर्मात्यांनी दिलेल्या आणखी एक वचनबद्धता पूर्ण केली आहे, असे अमित शहांनी म्हटले.